केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्या पुणे दौऱ्यामधली मोठी राजकीय घडामोड सध्या समोर आलेली आहे. कारण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अमित शाहांच्या पुणे दौऱ्यामध्ये भेट घेतलेली आहे. अमित शाहांचा मुक्काम असलेल्या हॉटेलमध्ये पहाटे चार वाजताच एकनाथ शिंदे दाखल झाले होते. गृह विभागाच्या बैठकीतही एकनाथ शिंदे सहभागी होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. शाहांच्या पुणे दौऱ्यामध्ये शिंदेंनी त्यांची भेट घेतलेली आहे. पहाटे चार वाजता amit shah ज्या हॉटेलवर थांबलेले आहेत त्या ठिकाणी जाऊन शिंदेंनी शाहांची भेट घेतली आहे. केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्या पुणे दौऱ्यामधली मोठी राजकीय घडामोड सध्या समोर आलेली आहे. कारण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अमित शाहांच्या पुणे दौऱ्यामध्ये भेट घेतलेली आहे. अमित शाहांचा मुक्काम असलेल्या हॉटेलमध्ये पहाटे चार वाजताच एकनाथ शिंदे दाखल झाले होते. गृह विभागाच्या बैठकीतही एकनाथ शिंदे सहभागी होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. शाहांच्या पुणे दौऱ्यामध्ये शिंदेंनी त्यांची भेट घेतलेली आहे. पहाटे चार वाजता amit shah ज्या हॉटेलवर थांबलेले आहेत त्या ठिकाणी जाऊन शिंदेंनी शाहांची भेट घेतली आहे.